चायनीजच्या गाडीवर हमखास खाण्यात येणारा पदार्थ म्हणजे मंचुरियन बॉल. जे व्हेज मंचुरियन बॉल आपण बाहेर खातो तेच घरच्या घरी तयार करणार आहोत आपण. भरपूर अशा भाज्या घालून आपण व्हेज मंचुरियन बॉल आज आपण आपल्या किचनमध्ये तयार करणार आहोत. हे व्हेज मंचुरियन बॉल तुम्ही शेजवान चटणीसोबत किंवा मियोनीजसोबत कशासोबतही खाऊ शकता किंवा असेसुद्धा खाऊ शकता. ही रेसिपी झटपट होणारी आहे, त्यामुळे तुम्ही सकाळ सकाळी मुलांना डब्यालासुद्धा देऊ शकता. तर असे हे मंचुरियन बॉल बनवण्यासाठी आपल्याला किचनकडे जावं लागेल. तर चला, सर्वात आधी आपल्याला लागेल कोबी. मंचुरियन बॉल बनवायचे असतील तर कोबी हा महत्त्वाचा पदार्थ आहे. तर कोबी किसून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी दोन गाजर किसून टाकलेले आहेत. त्याचबरोबर आपण ह्यामध्ये थोडीशी शिमला मिरची आणि कांद्याची पात वापरलेली आहे. या भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मसाला तयार करण्यासाठी आलं, लसूण आणि हिरवी मिरची आवडीनुसार घेतलेली आहे. त्यांना बारीक क्रश केलेला आहे आणि हा मसाला आपण ह्यामध्ये घालून घेतलेला आहे. अर्धा चमच भरून काळी मिरी पावडर आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व पदार्थ आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. भरपूर अशा भाज्या वापरून आपण हे मंचुरियन बॉल तयार करणार आहोत. अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर आणि एक वाटी मैदा आपण ह्याच्यामध्ये वापरणार आहोत. मैदा हळूहळू आपण वापरणार आहोत. तर थोडासा मैदा घालून घेतला. हे सर्व पदार्थ मी व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि आता आपण हाताने हे पीठ मळून घेणार आहोत. जसजसं आपण पीठ मळत जाणार तसतसं कोबीला पाणी सुटत जातं आणि तो ओलसरपणामुळे पीठ व्यवस्थित मळलं जातं. पाण्याचा वापर आपल्याला ह्यामध्ये करायचा नाही. थोडासा फूड कलर मी घातलेला आहे, जेणेकरून आपले हे बॉल जे आहे मस्त कलरफुल कलर मस्त येणार आहे. उरलेला मैदासुद्धा आपण घालून घेतलेला आहे. जर तुम्हाला फूड कलर वापरायचा नसेल तर तुम्ही अजिबात वापरू नका. हा ऑप्शनल आहे, वापरला तरी चालेल, नाही वापरला तरी काही हरकत नाही. व्यवस्थित असं हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. आपण ह्याचे मंचुरियन बॉल तयार करायला घेऊया. पॅनमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि तेल बऱ्यापैकी तापल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मंचुरियन बॉल घालून घेणार आहोत आणि त्यांना व्यवस्थित असं अलटून पालटून व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलर आणि त्यांचा क्रिस्पीनेस येईपर्यंत त्यांना व्यवस्थित असं फ्राय करून घेणार आहोत, तळून घेणार आहोत. या रेसिपीची जर तुम्ही पूर्वतयारी रात्रीच करून ठेवलीत तर सकाळी सकाळी तुमची घाई होणार नाही आणि आरामात तुम्ही हे मंचुरियन बॉल तुम्ही तुमच्या मुलांना डब्याला देऊ शकता. मुलांना खूपच आवडतील. हे मंचुरियन बॉल तुम्ही शेजवान चटणीसोबत, मेयोनीजसोबत, कशासोबतही खाऊ शकता किंवा असेही खाऊ शकता. खरोखर खूपच टेस्टी लागतात आणि झटपट होणारी रेसिपी आहे, अजिबात वेळ लागत नाही. लहान मुलं तर आवडीने ही रेसिपी खातीलच, पण मोठ्यांना सुद्धा खूपच आवडेल. तर मुलांना कोबी आवडत नाही, पण अशा पद्धतीने जर तुम्ही त्यांना खायला दिलात तर नक्कीच आवडेल. तुम्ही ही रेसिपी नक्की तुमच्या किचनमध्ये ट्राय करा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी कधी करताय तुमच्या किचनमध्ये नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.